जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12. लाव रे तो व्हिडिओ. म्हणाव. अरे एकटं शेतकरी, याचे सगळे कपाशा, मक्का सगळं पाण्यामध्ये डुबून सडून गेलं. 4 महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे. आज त्या पिकासाठी शेतकऱ्यांना काय नसन केलं. आज त्याला लावणीपासून तर माल काढूस्तवर त्याला लागू तितका खर्च केला, लागू तितके कष्ट केले. आणि शेतकऱ्याच्या काय अपेक्षा नसन का बा या मालातून जे आपले पैसे होतील दोन पैसे, याच्यापासून आपण काय संसाराला हातभार लावू, हे करू ते करू. आणि आज त्याच्या स्वप्नाची पूर्ण राखरांगोळी झाली आणि या बामट्याचा मस्त लावण्याचे कार्यक्रम चालू आहे. अरे कमीत कमी म्हणले होते दिवाळीला आम्ही तुम्हाला थोडंफार मदत करू का तुमची दिवाळी चार ती गोड होईल. अरे या भामट्यानं 1 रुपया मदत केली नाही दिवाळीला आणि मस्त याचे लावण्याचे कार्यक्रम चालू आहे. आज जे थोडंफार शेतकऱ्याच्या हातात पडलं होतं ते बी आज पुन्हा परत पावसानं सुरुवात झाली आणि त्या मक्का सडू राहिल्या, कपाशा सडू राहिल्या. जे थोडंफार दोन पैसे शेतकऱ्याला भेटणार होते ते सुद्धा आता त्याला भेटणार नाही. आता मक्काचे भाव किती पाहिले, 1000-1200नं कोणी मक्का घेऊन राहिलं आणि उत्पन्नात ऑलरेडी कमीच आहे आणि त्याच्यात बी आता एकदम भाव कमी आणि अजून बी पाऊस किती घेईन हे सांगता नाही येत. अजून बी पावसाचं कल काही गेला नाही. त्याच्यामुळं सरकारनं कमीत कमी थोडं हा निर्लज्जपणा सोडून शेतकऱ्याच्या थोडं पाठीमागं उभं राहायला पाहिजे, कारण की आपला कृषीप्रधान देश आहे. शेतकरी जर जगला तरच आपला देश जगणार आहे. तुम्हाला सरकारविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.